नमस्कार मित्र हो, मराठी परंपरेनुसार ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमा येते आणि प्रत्येक वर्षी ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमा येत राहते. तर यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी ही वटपौर्णिमा आहे आणि ही वटपौर्णिमा याची पूजा कशी करावी, शुभमुहूर्त काय आहे आणि पूजा वडाचीच का करायची, ओटी नक्की भरायची कोणाची, ह्या बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि ह्याच्या पाठीवर काहीतरी प पौराणिक कथा असेल तर नक्कीच आहे. चला तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. सर्वात अगोदर वडाची पूजा कशी करायची. वडाची पूजा करताना सर्वात अगोदर वडाला थोडंसं पाणी व्हायचं, त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचे आणि स कोणतीही पूजा करताना आपण सर्वात अगोदर मान देतो तो श्री गणेशाला. तर श्री गणेशाची सुपारीची पूजा करायची, तर ती पूजा कशी करायची, तर सुपारीची पूजा म्हणजे अगोदर तुम्ही अक्षता ठेवा, म्हणजेच तांदूळ ठेवायचे, तांदळावरती सुपारी ठेवायची आणि सुपारीला हळदी कुंकू व्हायचे. त्यानंतरनं तुम्ही वडाला हळदी कुंकू आणि ते हळदी कुंकू वगैरे वाहिलेलं आहेच तुम्ही, तर त्याला तुम्ही ते फूल अर्पण करा आणि जी प कापसाची माळ होते ती कापसाची माळ पण अर्पण करायची आणि कापसाची माळ अर्पण करून झाल्यावरती ओटी भरायची असते. ओटी कोणाची भरायची, तर ओटी भरायची असते सावित्रीची. पण सावित्रीचीच ओटी का भरायची, कारण सावित्रीने यमाकडून सत्यवानाचे प्राण माघारी आणले होते, त्यामुळे सावित्रीची ओटी भरायची. तर सावित्रीची ओटी भरायची तरी कशी, तर सावित्रीची ओटी भरताना एक पीस घ्यायचा, पिसावरती तुम्ही पिसावरती ता ग गहू घ्यायचे आणि एक आंब्याचं फळ घ्यायचं. हा आहे फळां त्याची ओटी भरायची आणि ओटीमध्ये ते रेडीमेड तुम्हाला मार्केटमध्ये बांगड्या, कंगवा, फणी, हळदी कुंकू हे मिळून जातं. त्या ओटीवरती हे वस्तू ठेवायची आणि सावित्रीची ओटी भरायची आणि मनोभावे प्रार्थना करायची आणि वडाला नैवेद्य दाखवायचा. तर नैवेद्य काय दाखवायचा, नैवेद्यामध्ये तुम्ही आंब्याचं फळ दाखवायचं असतं, अजून तुम्ही भात दाखवू शकता, शेवया दाखवू शकता, खडीसाखर दाखवू शकता किंवा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवू शकता. प्रत्येकाच्या भागानुसार वेगळी पद्धत आहे, त्यानुसार तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. आणि वडाला तुम्ही सात फेरे मारायचे आहेत, पण फेरे मारताना एक काळजी घ्यायची आहे की जे सात फेरे मारणार आहे तुम्ही तो धागा मागा रिटर्न आणायचा नाही. तो धागा सात फेरे मारून झाला तिथेच वरती झाडाला अडकून द्यायचा आणि मनोभावे प्रार्थना करायची आपल्या स्वतःसाठी आणि आपल्या जोडीदारासाठी दीर्घ आयुष्य लाभो आणि आपल्या मुलाबाळांना संसारात यश प्राप्ती हो, सुख शांती धनधान्य लाभो दे अशी वडाकडे प्रार्थना करायची. आणि ही पूजा अशा प्रकारे तुम्ही वडाची पूजा करू शकता. आणि ही पूजा करण्याची वेळ कोणती आहे, तर सकाळी पहाटे साडेपाच वाजल्यापासून तुम्ही साडेदहा वाजेपर्यंत म्हणजे पावणे अकरापर्यंत ही पूजा करू शकता. म्हणजे सकाळच्या वेळेतच ही पूजा करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशी काही माहिती होती वडाबद्दल. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.